नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया तळलेल्या कांद्याचं वाटण करायचं आहे आपल्याला आणि त्या वाटणापासून आज आपण मटण मसाला बनवलेला आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला कळेल आपण कसे मसाले, कोणते मसाले केले आणि त्याच्यामध्ये हे मटण कसं केलं. 750 ग्राम मी मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुतलं आणि झाकून एका साईडला ठेवून दिलं आहे. इथं पहा मसाले घेतलेले आहेत, काजू, तीळ, खसखस घेतली, खोबरं घेतलेलं आहे, कांदा किसून घेतला आहे, 2 तमालपत्री घेतलेले आहेत आणि काही खडे मसाले घेतले. हे पहा आता इथं दाखवते मी, कांदा एकदम पातळ असा मी घेतलेला आहे कारण हा कांदा मी तळून घेणार आहे. आणि हा जो कांदा एवढा पातळ झालेला आहे आपला, एकदम पातळ चिरून घेतला आहे मी, किसून घेतलेला आहे, तो मी बटाट्याच्या स्लायसरवर घेतलेला आहे. तुम्हाला इथं दाखवते मी, हा बटाट्याचा स्लायसर आहे, आपण जो चिप्स बनवतो तो आहे आणि त्याच्यावरती हा कांदा मी किसून घेतलेला आहे. हे पहा, कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं मी आणि त्या तेलावरती हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. जसा आपण हे एवढा बारीक जर जेवढा पातळ आपण कांदा चिरून घेऊ तेवढा पटकन आपला तळून होतो, वेळ लागत नाही. फास्ट गॅसवरती हा कांदा तळून घ्यायचा आहे, पण कांदा जेव्हा मी तळते तेव्हा तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या, जास्ती एकदम करपून द्यायचा नाही आहे कांदा. साधारण सोनेरी कलरवरती आला की कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. दाखवते मी तुम्हाला, हे पहा अशा या स्टेजला आपण कांदा हा काढून घ्यायचा आहे, कारण जास्ती जर कांदा आपण तळून घेतला तर कांद्याचा कडवटपणा म्हणजे कांद्याची जी चव आहे ती कडवट होते. मग जास्ती तळून नाही घ्यायचा आपल्याला, साधारण सोनेरी करायचा आणि काढून घ्यायचा. आणि काढून घेतल्यानंतरही 5 मिनटं कांदा पुढं त्याची प्रोसेस चालू राहते. त्याच तेलामध्ये आपण खोबरं तळून घेऊया. हे पहा, खोबऱ्याचेही मी स्लाइस करून घेतलेत आणि खोबरंही छान असं तळून घेतलेलं आहे. आता इथं खसखस आणि तीळ आपण भाजून घेऊया. 1 चमचा तीळ घेतलाय आणि अर्धा चमचा मी खसखस घेतलेली आहे. आणि छान असे हे खसखस आणि तीळ आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. खसखस तीळ भाजून झाले की 1 चमचा बडीशेप घेतली आणि 4 ते 5 आपण काजू घेतलेले आहेत. या ठिकाणी काजू ऑप्शनल आहे, तुम्ही काजूच्या ऐवजी मगज बी घेऊ शकता, जेणेकरून आपल्या मटणाला चवही छान येते आणि मटणाचा रस्सा घट्टही होतो. काजू आणि बडीशेप बाजूला काढून घेऊया आणि हे खडे मसाले आपण भाजून घेऊया. खडे मसाल्यामध्ये शहाजिरे घेतलेला आहे अर्धा चमचा, दगडफूल घेतलं आहे, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 4 लवंग, 4 ते 5 मिरीदाणे घेतलेत, 2 हिरवे वेलदोडे आणि 1 जायपत्रीचा तुकडा, 2 तमालपत्री घेतलेले आहेत. आणि हे पहा, हे छान असं ड्राय रोस्ट करायचं आहे आपल्याला आणि तेही काढून घ्यायचं आहे. हे पहा, छान मसाले भाजून घ्यायचे आणि काढून घेऊया.
आता हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण मटण फोडणीला टाकूया. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत मटण फोडणीला टाकू. कांद्याचं तेल मी थोडंसं काढून घेतलं आणि थोडं कुकरला जेवढं मला फोडणीला पाहिजे तेवढं ठेवलं. त्याच्यामध्ये हे मटण मी आता परतून घेणार आहे. लक्षात घ्या, या मटणाला मी मॅरिनेट केलेलं नाही आहे, हळद लावली नाही किंवा मीठही लावलं नाही. मटण स्वच्छ धुवून मी एका साईडला ठेवलं आणि तेलामध्ये आता परतून घेते मी. हे पहा, एक 4 ते 5 मिनिटासाठी हे मटण आपल्याला परतायचं आहे. पूर्णपणे जे कांदा तळलेलं तेल होतं त्या तेलामध्येच हे मटण मी परतून घेते. हे पहा, एक 5 मिनिटासाठी मटण परतत आलं की आपण बाकीचे मसाले याच्यामध्ये घेऊया. आता या स्टेजला आपल्याला बाकीचे मसाले घ्यायचे आहेत. जसं मी मटण करते त्याच प्रकारे तुम्ही चिकनही करू शकता या मसाल्यामध्ये, फार छान चवीचं होतं. हे पहा, एक 4 ते 5 मिनिटासाठी पूर्णपणे ही जी पद्धत आहे मटण बनवण्याची ही पूर्णपणे वेगळी आहे. आपण जसा कांदा वगैरे भाजून घेतो, खोबरं भाजून घेतो, पण इथं मी कांदा तळून घेतलेला आहे, तुम्ही लक्ष द्या. 1 चमचा हळद घेतलेली आहे मी. बाकीचे आता पावडर मसाले घेऊया. 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे, 1 चमचा घरगुती मसाला घ्यायचा आहे आपल्याला, 1 चमचा धणे जिरे पावडर घ्यायची, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर आणि अर्धा चमचा कलरची मिरची पावडर घ्यायची, 1 चमचा मटण मसालाही आपल्याला घ्यायचा आहे याच्यामध्ये, आलं लसूण कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट घ्यायची आणि हा जो तळलेला कांदा आहे हा तळलेला कांदा आपल्याला या मटणावरती घ्यायचा आहे. एक मुठभर कांदा मी घेतला आहे, पाहिला असेल तुम्ही. एक मुठभर कांदा घेऊन मी या मटणाला फोडणीला घेतलेला आहे आणि या सगळ्या मसाल्यामध्ये हे मटण छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, एक 4 ते 5 मिनिटासाठी हे मटण परतायचं आहे. हे पहा, खरपूस खमंग हे मटण परतून घेऊया व्यवस्थित असं. चवीनुसार मीठ घेऊया आणि मिठामध्ये हे 2 ते 3 मिनिटासाठी परतून घेऊ पुन्हा. जोपर्यंत स्वतःचं पाणी हे मटण रिलीज करत नाही तोपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. एक 5 मिनिटामध्ये ही प्रोसेस पूर्ण होते. हे पहा, आलं लसूण कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट घ्या, फार छान चव लागते.
हे पहा, सगळं व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आपल्याला. फार छान चवीचं हे मटणही होतं, तुम्ही करून पहा. बिना कांदा खोबऱ्याचं तर सुंदरच होतं, पण हेही मटण चवीला खूप छान होतं. याच्यामध्ये ही जी मी दाखवते तुम्हाला रेसिपी, ही आपल्या नेहमीच्या रेसिपीपेक्षा पूर्णपणे वेगळी रेसिपी आहे. मटण आपलं परतून झालेलं आहे. आता एक 4 ते 5 चमचे आपण दही घेऊया. दही आंबट घेऊ नका, दह्याचा आंबटपणा कमी आंबट असलेलं दही घ्या इथं. आणि या दह्यामध्ये पुन्हा एकदा मटण छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, 4 ते 5 मिनिटासाठी दह्यामध्ये मटण परतून घेतलं की आपण थोडंसं गरम पाणी घेणार आहे ह्याच्यामध्ये. हे पहा, छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मटण मसाल्याची चव फार छान लागते. जो आपण मी बिना कांदा खोबऱ्याचं मटण व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याला जो मसाला वापरला आहे तोही मसाला तुम्ही इथं 1 चमचा घेऊ शकता. हे पहा, आता हे छान परतून झालं आहे आपलं. दिसत असेल तुम्हाला मटणाने स्वतःचं पाणी थोडंसं रिलीज करायला लागलं की आपण गरम पाण्यामध्ये हे शिजवून घेऊया 10 मिनटं गॅसवरती. थोडंसं गरम पाणी घ्यायचं आहे आपल्याला याला. छान असं उलटण्याच्या साह्याने किंवा पळीच्या साह्याने एकसारखं आपल्याला करून घ्यायचं. तुम्हाला इथं दिसत असेल पाणी सुटतंय मटणाला ह्या. हे मटणही आपण कुकरमध्ये करतोय आणि छान चवीचं होतं. जरी आपण म्हटलं की कुकरच्या मटणाला चव लागत नाही, पण छान चवीचं मटण होतं हे. थोडंसं दही माझं वाटीमध्ये शिल्लक होतं ते मी घेतलेलं आहे. हे पहा, आता पाणी गरम होतंय तोपर्यंत 1-2 मिनटं आपण थांबूया आणि मटणाला स्वतःचं पाणी सुटून देऊया. थोडंसं मीठ घेतलेलं आहे मी वरती. हे पहा, छान असं हे मटण आता तुम्हाला दिसत असेल, दिसतानाच किती छान पूर्ण तोंडाला पाणी सुटेल इतकं कलर वगैरे त्याला सुटलेला आहे. आता गरम पाणी घालूया थोडंसं आपण. थोडंसं अगदी गरम पाणी घ्यायचं आपल्याला आणि एक 10 मिनिट बारीक गॅसवरती हे मटण शिजवून घ्यायचं आहे. जास्ती वेळ लावायचं नाही आणि फक्त 10 मिनिट शिजवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्ती शिजवू नका तुम्ही. 10 मिनिटामध्ये हे मटण छान शिजतं. अगदी थोडंसं पाणी मी घेतलेलं आहे. हे पहा, आता मी झाकण लावते आणि गॅस एकदम बारीक गॅस करून 10 मिनिटासाठी हे मटण शिजवून देते.
हे पहा, आणि कधीही तुम्ही कुकर जर घेतलात मटण शिजवायला तर थोडासा जाडबुडाचा कुकर घ्या, म्हणजे खाली करपणार नाही. आता झाकण लावूया कुकरचं. दिसतंय तुम्हाला इथं पाणी सुटलेलं आहे मटणाला आपल्या. दही घातले आपण, थोडंसं गरम पाणी घेतलंय आणि तेवढ्या पाण्यावरती हे 10 मिनिट मटण शिजवून देऊया आपल्याला. हे पहा, आता कुकरची साईज किती आहे, मोठी लहान त्याप्रमाणे जर 10 मिनिटात शिट्ट्या झाल्या तर 1-2 शिट्ट्या होऊ द्या, टेन्शन घेऊ नका, छान मटण शिजतं. हे पहा, 10 मिनिट झालेले आहेत. आपण आता झाकण उघडून पाहूया. कुकर लावलेला आहे आपण. कुकर थंड होईपर्यंत हे मसाले बाकीचे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. मसालेही छान थंड झालेत आपले आणि आता बारीक करून घेऊया. या मटणाची चव रोटी, नान, चपातीबरोबर खूप छान लागते. भाकरीपेक्षा हे मटण चपातीबरोबर चवदार लागतं. एकसारखं आता हे मिक्सरच्या मसाले जे आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चमच्याने हलवून घेतलेले आहेत. थोडंसं पाणी घातले मी आणि हे पहा एकदम बारीक पेस्ट करून घेतली आहे. एकदम एकदम बारीक पेस्ट झाली आहे आणि अशीच पेस्ट आपल्याला आता मटणाला हवी आहे. जाडसर काहीही ठेवायचं नाही आहे त्याच्यामध्ये. पाहूया आपलं मटण शिजलं आहे का. 10 मिनिट झालेले आहेत आणि पाहूया मटण शिजलेलं आहे का. हे पहा, एक 10 मिनिटामध्ये छान मटण शिजतं. हे फक्त गॅस कमी ठेवा, बारीक ठेवा, एकदम बारीक गॅसवरती शिजवायचं आहे आपल्याला. छान शिजलं आहे हे पहा. आता आपण काय करूया, जे वाटण केलेलं आहे ते आपल्याला या मटणाला घ्यायचं आहे. मिक्सरला जे मी वाटण केलेलं आहे आणि तुम्हाला वाटण दिसत असेल, जेव्हा मी कांदा तळून घेतला, खोबरं तळून घेतलं आणि बाकीचे मसाले ड्राय रोस्ट करून घेतले, तेव्हा हे जे मिक्सचर आहे आपलं मटणाचं वाटण आहे, इतकं जे सॉफ्ट आणि इतकं बारीक झालेलं आहे की तुम्ही जेव्हा मटण खाणार तेव्हा तुम्हाला जाणवणारही नाही की याच्यामध्ये कांदा आणि खोबरं आहे. हे पहा, एकदम एकदम मऊ, एकदम सॉफ्ट आपण म्हणतो तसं एकदम पेस्ट इतकी बारीक झालेली आहे. ही सिल्की पेस्ट अशी झालेली आहे. आपले वाटण जे आहे हे एकदम सिल्की झालेलं आहे. हे पहा, एक वाटण मी घेतलेलं आहे आणि हे पूर्ण मटणामध्ये एकसारखं मिक्स केलेलं आहे मी. हे पहा, आता या ठिकाणी मी थोडंसं पाणी घालणार आहे, पण तुम्हाला गरज वाटली तर पाणी घ्या, नको असेल तर अशा प्रकारेच एक 5 मिनिट झाकण ठेवून शिजव आणि झालं आपलं मटण. थोडंसं मी गरम पाणी घेतलं आहे. आता मला थोडासा रस्सा हवा आहे ह्याला, म्हणून मी गरम पाणी घेतलं आणि एक 5 मिनिट फक्त आता ह्याला उकळी काढणार आहे मी.
जर तुम्हाला या ठिकाणी पाण्याची गरज असेल तर घ्या, नसेल गरज तर फक्त वाटण टाका. एक चमच्याने एकसारखं मटण करा, झाकून ठेवा आणि एक 5 मिनिटांनी झाकण काढून मटण खाण्यासाठी तयार असतं आपलं. मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे इथं आणि आता हे मटण उकळून घेणार आहे. आणि जसं मी सांगितलं तुम्हाला कोळशाने स्मोक द्या, तर या मटणालाही तुम्ही स्मोक देऊ शकता आणि मटणाची चव अगदी चुलीवच्या मटणासारखी तुम्ही घेऊ शकता. छान असं उकळलेलं मी उकळून घेतलं 5 मिनिटासाठी आणि हे पहा, इतका छान रस्सा तयार झालेला आहे. अगदी तुम्हाला कळणारही नाही की याच्यामध्ये आपण कांदा खोबरं घातलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपलं तळलेल्या कांद्याच्या मसाल्यापासून बनवलेलं मटण तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपला मटण रस्सा हा झालेला आहे, जो मटण मसाला आपण केलेला आहे. अप्रतिम चवीचा हा मटण मसाला होतो. करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना. इथं दाखवते मी काय छान आपला इतका सुंदर जो मसाला तयार झालेला आहे. छान चवीचं हे मटण होतं. करून पहा मंडळी. सर्व करूया आता आपण. हे पहा, सर्व करतानाही तुम्हाला दिसत असेल की आपला जो मसाला आहे तो किती छान झालेला आहे, अगदी सुरेख. हे पहा, अगदी पाण्यासारखा तर अजिबात झालेला नाही आहे, घट्टसर आपला हा मसाला झालेला आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.